झाडलोट करण्यासाठी आजी पहाटे पहाटे घराबाहेर पडली होती. मात्र समोरचं दृश्य पाहून आजीला दरदरून घाम फुटला, कारण घराशेजारीच राहणारी एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. कुणीतरी भला मोठा दगड त्याच्या डोक्यात घातला होता. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. खुनाचा हा प्रकार घडला लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीत. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. रवींद्र काशीनाथ काळभोर, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार वडाळी वस्ती, रायवाडी रोड, टाक्याचा माळ, सिद्धनाथ मंदिराजवळ, लोणी काळभोर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. रवींद्र काळभोर हे सोमवारी रात्री दहा वाजता घरासमोर पलंगावर झोपले होते. आज त्यानंतर पहाटेच्या सुमारास शेजारी झोपले होते. त्यानंतर पहाटेच्या सुमारास आजी झाडलोट करण्यासाठी उठली. अंगणात बांधलेली गाय सोडण्यासाठी त्यांनी रवींद्र कारभोळ यांना उठवण्यासाठी गेल्या होत्या. मात्र समोरचं दृश्य पाहून त्या प्रचंड हादरल्या, कारण रवींद्र काळभोर हे रक्ताच्या थारोळ्यात पालथे पडले होते आणि त्यांच्या शेजारीच भला मोठा दगड पडला होता. त्यांनी घरातील इतरांना याची माहिती दिली. दरम्यान पोलिसांना घटनेची माहिती मिळताच परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांच्यासह लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सध्या पोलिसांकडून घटनास्थळाचा पंचनामा केला जातोय. मात्र रवींद्र काळभोर यांचा खून कोणी केला आणि कशासाठी केला हे अद्याप समोर आलं नाही. पोलिसांकडून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.